काय?
7/12 प्रॉपर्टी कार्ड ह्याच्याबद्दल आपल्याकडे खूप गैरसमज आहेत, कारण 7/12 अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. म्हणजे लोकांचं एकमेकांची डोकी फोडलेली आपण वाचले की सातबाऱ्यावर नाव लावण्यासाठीची भांडणं.
हो हो
आता 7/12 हा याला आपण रेव्हेन्यू रेकॉर्ड म्हणतो आणि भारतात वेगवेगळ्या ठिकाणी त्याला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. आपल्याकडे महाराष्ट्रात त्याला 7/12 किंवा शहरी भागात प्रॉपर्टी कार्ड, ह्या दोन यांनी. पण हे दोन्ही जो तुम्ही बघितलं तर याच्यावर कुठेही मालक हा शब्द नाही आहे. 7/12 म्हणजे काय, तर गाव नमुना म्हणजे वेगवेगळी रजिस्टर ठेवलेली असतात जमिनीची, शेतजमिनीची. 21 प्रकारचे रजिस्टर आहेत. त्याच्यामध्ये फॉर्म नंबर 7, 7A आणि 12 असे 3 फॉर्मचा मिळून 7/12 असा उतारा तयार होतो. याच्यामध्ये काय कळतं तर म्हणजे जमिनीचा, आम्ही याला जमिनीचा आरसा म्हणतो सोप्या भाषेत, की जमिनीचं क्षेत्र काय आहे, त्याचा आकारपड किती आहे, त्याचा प्रकार कुठला आहे, त्याचे कब्जेदार कोण आहेत, इतर हक्कात कोण आहे, पीक पाणी काय आहे, याची सगळी नोंद होऊन तो सातबाराचा उतारा तयार होतो. यांनी मालकी हक्क ठरत नाही. म्हणजे सातबाऱ्याचं त्याचं त्याचं महत्त्व वेगळं आहे शेतजमिनीसाठी, पण मालकी हक्क म्हणाला तर 7/12 हे मालकी हक्काचा पुरावा होत नाही. असे असे अनेक जजमेंट माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आणि आपल्या मुंबई उच्च न्यायालयाचे आहेत.